महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून गेल्या वर्ष दोन वर्षापासून आंदोलन सुरू आहेत. आपण पाहतो एकोणीसशे नव्वदच्या नंतर मराठा आरक्षणाची मागणी समोर येते आणि तेव्हापासून आज तागायत मराठा आरक्षणाचा प्रश्न अजून सुटलेला नाही. महाराष्ट्रामध्ये अनेक मूक मोर्चे निघाले, अनेक मोर्चे निघाले, परंतु या मोर्चाला मात्र कुठल्याही सरकारनं जुमानलं नाही. आणि म्हणून मराठा समाजातील गरीब मराठा समाजाच्या पदरात काय पडलं, खरं तर याची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मराठा कुणबी आहेत का? मराठ्यांना ओबीसी मध्ये घ्यायचं का? ह्या गोष्टी जर आपण आत्ता अभ्यासल्या तर आत्ता कुठलंही सरकार, कुठलीही व्यक्ती याचं समर्थन करायला तयार नाही. आणि आज महाराष्ट्रामध्ये पाहतोय आपण की आज मराठा समाज कुठेतरी एकटा पडलेला आहे. आणि अशा प्रसंगी ज्या जो गरीब मराठा आहे, जो गरीब मराठा कुठल्या तरी आशेवर आशेवर राहून या आशावादी मराठ्यांनी गरीब मराठा जो आहे तो कुठेतरी आपल्याला काहीतरी भेटेल म्हणून तो तो या आंदोलनामध्ये उतरला, तो रस्त्यावर उतरला. परंतु गरीब मराठा समुदायाचा काय फायदा झाला, त्यांच्या पदरात काय पडलं, जर आपण याचं काही या मोर्चांचं अनालिसिस करायला गेलो किंवा समीक्षा करायला गेलो तर आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये दोन प्रकारचे मराठा समाज आहेत. एक गरीब मराठा आहे, दुसरा श्रीमंत मराठा आहे. आणि या मोर्चांचा फायदा हा श्रीमंत मराठ्यांना झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण आरक्षणाच्या रूपानं खरं तर गरीब मराठा समाजाच्या पदरात काहीतरी पडणार होतं, परंतु या गरीब मराठा समुदायाच्या पदरामध्ये मात्र काहीच पडलं नाही. आणि अशा प्रसंगी नेमकं गरीब मराठा आणि श्रीमंत मराठा यांची जी काही दरी निर्माण झालेली आहे आणि ज्या श्रीमंत मराठ्यांना लोकसभेमध्ये आपण पाहतोय, जे श्रीमंत मराठे होते अशा श्रीमंत मराठ्यांनाच या मोर्चांचा फायदा लोकसभेच्या निवडणुकीत झाला असंही म्हणता येतं. कारण गरीब मराठा समाजाच्या पदरामध्ये कुठल्याही प्रकारचं आरक्षण पडलं नाही, ते फक्त मोर्चामध्ये समोर आले, ते फक्त रस्त्यावर आले, परंतु त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नसल्यामुळे गरीब मराठा समाजाचा पदर रिकामाच राहिलेला आपल्याला दिसून येते. खरं तर मराठी कुणबी आहेत का हे आपण जेव्हा विचार करायला लागतो, या देशामध्ये राहणारा आणि शेती करणारा व्यक्ती हा प्रत्येक व्यक्ती कुणबी आहे, परंतु मराठा समाजाच्या संदर्भाने जर ते कुणबी अस असतील तर त्यांना आरक्षण भेटत नाही अशी जी मागणी आहे. एकीकडे पाहतो आपण विदर्भात त्यांचे पाहुणे कुणबी म्हणून राहतात, पश्चिम महाराष्ट्रात देखील कुणबी म्हणून राहतात, परंतु मराठवाड्यातल्या काही लोकांना मात्र कुणबी म्हणून सर्टिफिकेट भेटत नाही. ही जी काही मागणी आहे, सरसगट मराठा कुणबी आहे. आणि हा कुणबी का आहे तर अनेक उदाहरणावरून तो कुणबी असल्याचं असल्याचं सिद्ध देखील झालेलं आहे. परंतु अशा प्रसंगी आजही आपण पाहतो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मराठा एक गठ्ठा मते ही खरं तर विरोधी पक्षांना पडली आणि ही विरोधी पक्षाला पडल्यानंतर त्या विरोधी पक्षातील जे प्रस्थापित नेते होते त्या प्रस्थापित नेत्याला याचा झाला फायदा. परंतु हे प्रस्थापित नेते निवडणुकीच्या नंतर किती रस्त्यावर आले, त्यांनी किती आपली मतं मांडली, ते किती आंदोलनामध्ये पुढे आले, ज्या ज्या लोकांना खासदार म्हणून गेल्या लोकसभेला खरं तर मराठा समाजानं भरगच्च मतं देऊन निवडून आणलं, असे नेते किती नेते आहेत की जे या गरीब मराठा समुदायासाठी रस्त्यावर आले, कुणीच आलेलं नाही किंवा असंही झालेलं नाही किंवा जे नेते निवडून दिले होते ते सभागृहात जाऊन सरसगट नेते उभं राहून त्यांनी सभागृहामध्ये आपली बाजू मांडली का, याच्यावर काहीतरी लक्ष वेधलं का, तर अजिबात वेधलेलं नाही. म्हणजे एकूणच काय तर या मराठा आंदोलनाचा फायदा हा प्रस्थापित राजकारण्यांना होतोय हे गरीब मराठा समुदायाच्या लक्षात अजून आलेलं नाही. आणि ज्या दिवशी हे लक्षात येईल त्या दिवशी या प्रस्थापित राजकारण्यां राजकारण्यांना खरं तर हा मराठा कुठेतरी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. मात्र या समुदायाची फजिता होऊ शकते. आज आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये जेवढा गरीब समाज आहे, जेवढा गरीब मराठा आहे, आज खरं तर अस्वस्थ आहे. कारण एवढे मोर्चे निघाले, एवढे आंदोलनं झाली, एवढे उपोषणं झाले, परंतु त्यांच्या पदरात काही पडलेलं नाही. याचा फायदा जे लोक राजकारणी आहेत ते कुठेतरी समोर येतात, चा फायदा करून घेतात आणि आपलीच बातमी बनवून घेतात आणि अशा राजकारण्यांना धडा शिकवण्याची वेळ खरं तर आता विधानसभेला आलेली आहे. परंतु आजही आपण पाहतोय मराठा आरक्षणाचा प्रश्न हा आरक्षणाचा प्रश्न न राहता आता सत्तेमध्ये येण्याचा प्रश्न झाला आहे. ज्याला सत्तेत यायचं आहे तो कुठेतरी जरांगे पाटलांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना गोंजारण्याचं काम करतोय आणि हे खरं तर गरीब मराठा समुदायाच्या लक्षात येणं हे अत्यंत गरजेचं आहे. मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, छावा असेल, स्वाभिमानी संभाजी ब्रिगेड असेल, या संघटना ज्या आहेत या संघटनेनं महाराष्ट्रामध्ये चांगले कामं केले, परंतु या संघटने संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आता खरं तर या गोष्टीकडे लक्ष वेधलं पाहिजे की या गरीब मराठ्यांच्या पदरामध्ये काय पडलं, त्यांना काय भेटलं. खरं तर या आंदोलनामध्ये आपण पाहतोय मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, यांनी खरं तर आरक्षणाची पार्श्वभूमी, आरक्षणाची जमीन उभी केली. तिथं जमीन उभी केल्यानंतर त्या जमिनीवर आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये प्रबोधन करून हे पीक आलेलं आहे. परंतु हे पीक मात्र पुन्हा प्रस्थापित राजकारण्यांच्याच घरात चालले की काय ही देखील शंका येते. त्यामुळे ह्या संघटना ज्या आहेत, ह्या संघटना ज्या आहेत त्यांनी या संघटनेकडं गांभीर्य या संघटनेने या आरक्षणाच्या मुद्द्याकडं गांभीर्यानं पाहणं गरजेचं होतं, परंतु कुठल्या संघटनेनं गांभीर्यानं अलीकडच्या काळात पाहिलं नाही. आपण पाहतोय मराठा सेवा संघ असेल, संभाजी ब्रिगेड असेल, त्यांचे जे नेते आहेत, जे संस्थापक आहेत असे पुरुषोत्तम खेडेकर साहेब यांच्या पत्नी देखील भाजपकडून निवडून येतात, त्या आमदार होतात, परंतु गरीब मराठा समाजाच्या, सामान्य मराठा मराठा समाजाच्या पदरामध्ये काय पडलं हा देखील प्रश्न आहे. नेते संघटना उभ्या करतात, संघटनेच्या माध्यमातून दबावतंत्र, प्रेशर ग्रुप तयार करतात आणि या दबावतंत्राच्या माध्यमातून आपल्या पदरात राजकीय फायदा पाडून घेतात. आणि मात्र जे नेते, जे कार्यकर्ते या संघटना वाढीसाठी, या संघटनेसाठी रात्रंदिवस झगडत होते त्यांच्यासाठी मात्र हे नेते काहीच करू शकत नाहीत. म्हणून आज खरं तर गरीब मराठा समुदायाने खरं तर एक समीक्षा करायची वेळ आली आहे, चिंतन करायची वेळ आली आहे की आपल्या पदरात काय पडलं. एवढे मोर्चे निघाले परंतु या मोर्चातून आपल्या पदरात पडलं काय? लोकसभेच्या निवडणुकीचं मी उदाहरण वारंवार का देतोय, कारण या मोर्चांचा फायदा हा लोकसभेला झाला, गरीब मराठा समाजाला झालेला नाही. आत्ता वेळ वेळ काय आलेली आहे, राजकीय पोळ्या लोकांनी भाजून घेतल्या, मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उबाठा असेल, यांनी जाहीर भूमिका आतापर्यंत राजकारणावर का घेतली नाही? खरं तर जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा सर्वाधिक फायदा हा महाविकास आघाडीला झाला, परंतु महाविकास आघाडीमधल्या एकाही नेत्याने, मग ते काँग्रेसचे असू द्यात, राष्ट्रवादीचे असू द्यात किंवा उबाठा गटाचे असू द्यात, या एकाही नेत्याने जाहीर भूमिका राजकारणाच्या संदर्भाने घेतल्या, परंतु आरक्षणाच्या संदर्भाने मात्र या एकाही नेत्यांनी भूमिका घेतल्या नाही. का भूमिका घेतल्या नाही याचं कारण असं आहे, काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा यांनी जाहीर भूमिका यासाठी घेतल्या नाही कारण त्यांना कुठेतरी भीती आहे, जर आम्ही मराठा समुदायाची बाजू घेऊ तर आमच्या जवळचा ओबीसी समाज दूर जाईल, या भीतीपोटी, राजकीय कारणांपोटी त्यांनी जाहीर भूमिका घेतल्या नाही. परंतु या ठिकाणी ते मराठा समाजाची फसवणूक करत आहेत, राजकीय पोळ्या भाजायचं काम करत आहेत. आणि हे गोष्ट गरीब मराठा समुदायाच्या लक्षामध्ये जेव्हा येईल तेव्हा अशा नेत्यांना, अशा प्रस्थापित नेत्यांना हे गरीब मराठा समुदाय हद्दपार केल्याशिवाय राहणार नाहीत. खरं तर आपण पाहिलं, मध्यंतरी भाजपाचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणाले होते की शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा इकडे नाना पटोले असतील, या काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांनी लेखी द्यावं की आम्ही सत्तेमध्ये आल्यानंतर मराठा समाजाला आरक्षण देईल. आता हे चॅलेंज केलं होतं, तसं चॅलेंज बाळासाहेब आंबेडकरांनी देखील केलेलं आहे. मग या दोन्ही नेत्यांनी हे चॅलेंज केल्यानंतर ज्याचा फायदा, ज्या आरक्षण मोर्चाचा फायदा, मराठा आरक्षणासंदर्भात निघालेल्या मोर्चाचा फायदा जो महाविकास आघाडीला सर्वाधिक झाला, परंतु त्या महाविकास आघाडीचे नेते असं लेखी द्यायला तयार का नाहीत किंवा जाहीर बाजू का घेत नाहीत? कारण सर्वाधिक फायदा त्यांनीच घेतलेला आहे. आणि मग अशा प्रसंगी लोकसभेच्या निवडणुका असू द्यात किंवा इतर राजकीय फायदे, हे खरं तर राजकीय पोळ्या भाजण्याचं काम या आरक्षणाच्या माध्यमातून, या मोर्चाच्या माध्यमातून केलेलं आहे. आज आपण पाहतोय मराठा समाज, त्यातल्यात गरीब मराठा समाज आज हतबल झालेला आहे, कारण एवढे मोर्चे निघाले, एवढे उपोषणं झाली, परंतु त्यांच्या पदरात काय पडलं हा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा निश्चित असं उत्तर येतं की त्यांच्या पदरात काहीही पडले नाही. जे काही पडलं ते प्रस्थापित राजकारण्यांच्या पडलं, जे काही पडलं श्रीमंत मराठ्यांच्या राज श्रीमंत मराठ्यांच्या पदरात पडलं, गरीब मराठ्यांच्या पदरात काही पडलेलं नाही. हे आज गरीब मराठा समुदायाला समजत आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये हा समुदाय नेमका कोणाकडे जाणार आहे हे पाहण्यासारखं असणार आहे. धन्यवाद.